Hello, good morning. तर हे बघा, मी असं काय केले ते नाश्त्याला पोहे. तर हे माझ्या वाटणीचे पोहे राहिलेत आणि दूध गरम करायला ठेवले. आणि आता जवळपास सकाळचे आहे बघा दहा वाजत आलेत. दहाला किती, दहाला दहा मिनिट पाच मिनटं कमी आहेत. संचित बाहेर खेळतोय आमचा. हे बघा, इथं बॉल बरोबर खेळायला लागले, तिथं खेळत बसलेत. आणि इथं कांदे वाळत घातले सगळे, एवढे असे कांदे वाळत घातले सगळे. अजून काढायचे राहिलेत थोडेसे कांदे. हे बघा, इथले कांदे काढलेत थोडेसे, थोडेसे राहिलेत काढायचे. अधूनमधून थोडे थोडे दिसतेत कांदे, ते बघा तिथं दिसतेत. आता ते कांदे ना दोन दिवस झालं काढून तिथंच ठेवलेत आणि ते पावसात पण भिजलेत आणि तसेच आहेत तिथं आहेत थोडेसे, बाकीकडे पण आहेत असे थोडे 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 आहेत कांदे. आणि मस्त असं सकाळी थोडंसं ऊन पडलं होतं आणि उन्हाचं काय अचानक चेंज होते, अचानक ऊन पडते. आणि काल तर काल थोडासाच पाऊस झाला होता, तसा काल एवढा काय असा पाऊस झाला नाही. आणि परवा झाला होता खूप संध्याकाळी. मस्त असं संध्याकाळचं छान क्लायमेट. आणि इथले नारळ काढायचे आहेत आणि आमचं काहीतरी गेटचं काम आहे, म्हणजे ते तिकडं दिसतोय ना गेट तिकडं, तर त्याच्यासाठी ट्रॅक्टर यायचा आहे. तर ते मोठं गेट असं उघडं करून ठेवलं, आता येईल थोड्या वेळाने. आणि मी मोगऱ्याची फुलं दोन दिवस झालं साठवून ठेवले, त्याचा मला गजरा पण करायचा आहे. आता मी सुई शोधून छान असा गजरा करते. आणि ते भेंडीचं झाड आहे, तर ह्या भेंडी आता मी दुपारी भेंडीच करणार आहे, त्यामुळे एक भेंडी थांबा आता तोडूयाच आपण, आता आठवले तर, नाहीतर नंतर लक्षातूनच जाईल. तर आता मी चप्पल पण नाही घातली. तिथं शेंगा खाऊन टरफारे टाकलेले सगळे. <laughs> शेंगा आणल्याच नाहीत अजून आम्ही आल्यापासून खायला, बघू आता. हे बघा, आणि भेंडीला ना वाढ एकदम फास्ट असते बघा. हे मी गेल्या दोन दिवसांपूर्वीच एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तर किती छोटी भेंडी दिसत होती का नाही, आता मोठी झाली. तर ही दोन भेंडी तोडते मी आता, हे बघा तशी तोडून घेतली. हे बघा कोवळी भेंडी आहे आणि ते पण एक फुल आले. आणि ही भेंडी खूप मोठी झाली, निबार झाली, त्यामुळे हिचा काही वापर नाही आता. छोटीशी भेंडी एक, हे बघा मस्त. आता बाहेर उजेड असलं ना तर व्हिडिओमध्ये काय दिसतंय काय नाही हे काय दिसतच नाही, त्यामुळे अंदाज म्हणजेच मी व्हिडिओ काढत असते उन्हात, ज्यावेळेस मी व्हिडिओ काढत असते तेव्हा. आणि वांगी पण थोडीशी खराबच होत आलेत आता. आणि ह्या मिरच्या आहेत, ह्या मिरच्याची ना लाल लाल मिरच्या झाल्यात ना, तर त्याची चटणी केली होती, शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवली मी, खूप छान झाली ती चटणी ती. तर अशा पद्धतीने तुम्ही मिरच्याची चटणी पण करू शकता. अजून मी काढणार आहे थोड्याशा, नाहीतर ते काढून ठेवणार आहेत मिरच्या, तर त्यामुळे मग मी ते काढायच्या अगोदर काढणार आहे. तर हे बघा एवढं सगळं आहे. आता कांदे पण तुम्हाला दाखवते. हे बघा इथं पण कांदे थोडे थोडे असे पडले सगळीकडे. तर आणि इथून जाऊया आपण बिना चप्पलचंच. तर हे बघा, हे बघा, हे प कांद्याला दोन दिवस झालं पावसात भिजतेत. इथं एक पडलाय कांदा, इथं पडले, बापरे काटे आहेत वाटतं. आणि तसे असे कांदे आहेत अजून इकडच्या पण इकडच्या साईडचे काढायचे राहिलेत आणि ते काही लवकर काढा नाहीत कांदे, त्यामुळे आई म्हणते आता कांदे खराब होते बहुतेक. आणि ते थोडासा पालक पण आहे. आणि गाडी काय आली तर गाडी आली वाटतं, रिक्षा आहे, रिक्षा रिक्षा. चला हे बघा, इथं बिना चप्पलची मी आली कारनामा करत. रिक्षातच आणले बघा. आणि मला ट्रॅक्टर पण येत आहे, पण रिक्षामध्ये आता सिमेंट आणले. हे बघा, तर काय तर गेटचं काम आहे, तर त्याच्यासाठी सिमेंट आणले. चला मी जाते हळूहळू माझ्या. आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. आणि भेंडी धुवून ठेवली आणि ही ना मी मिरची मगाशी काढून आणली. तर हे बघा, लाल मिरची आहे सगळी आणि ही हिरवी. देठ वगैरे काढून ठेवले त्याची मी. आणि खीर पण करावी म्हणते थोडीशी, आईने सांगितले खीर बनवायला. तर हे गहू आहे आणि बारीक म्हणजे असं विकतच मिळतोय गहू, खपली गहू खिरीचा खास. तर ह्याची मी खीर पण करणार आहे आता. तर आता बघू किती वाजले, सव्वा अकरा वाजले. करायची स्वयंपाकाला सुरुवात, नंतर थोड्याशा रोट्या आणि एवढं बनवणार आहे. काम पण चालू आहे, बाहेर माणसं आलेत. हे बघ, घेऊन चाललेत असं इथून तिकडं तुम्हाला दाखवलेलं गेट, तिकडं इथून डस्ट आहे तर ते घेऊन चाललेत. आणि इथं चाललंय आमच्या संचितचा खेळ. तर पानाचं काय करत बसले, चला आपण विचारून घेऊया. बापरे कसलं वारं सुटलंय.
पायाखाली ठेवायचे पाणी.
काय करायला लागलंय, काय करायला लागलंय?
लागलंय.
पानांचा कसला खेळ?
आम्ही तोडून आणलाय.
ह्या पानांचं काय करायचं आता?
खेळायचं आहे अजून काय? अरे तुझी पान ओढायला लागली.
पानं उडून चालले की.
अरे ही माझी पान आहे, पाय ठेवलेलं त्या आंब्याची ओढायला लागली.
<laughs>
आंब्याची करायला लागली ती आणि मी मी तिची करायला लागले.
तू अशोकाची पान आहे.
ती म्हणली की नको मला.
ही ना मी दोन तीन दिवसांची फुलं साठवून ठेवलेत आणि आता मी गजरा करणार आहे. तर इथं सुई घेतली, दोरा घेतलाय आणि ह्याच्यामध्ये मी खीर खिरीला फोडणी दिली. म्हणजे फोडणी म्हणजे तुपामध्ये तो तांदूळ तुम्हाला दाखवलं होतं ना, म्हणजे गव्हाची कणी ती तुपामध्ये परतून घेतली आणि मग परतून घेऊन त्याच्यामध्ये थोडेसे काजू बदाम टाकून पाण्यामध्ये शिजायला ठेवले. नंतर शिजलं की मग साखर साखर नाही गूळ, इलायची पावडर वगैरे घालून करते. चला आता गजरा बनवते मी, दाखवते. तर हे बघा आता ऊन घेते, एवढा मोठा व्हायचा नाही, छोटासाच होईल. संचित चाललाय आमच्या बाहेर खेळ. आणि हे फुलं तसेच राहिले का नंतर संध्याकाळपर्यंत सुकतील. मग अगोदर दोन तीन दिवसाचे ठेवलेत मी, आणि मग त्याच्यात अजून असंच ठेवले की मग सुकून जातील. त्याला म्हणलं आता पटकन गजरा करून असा छान असा लावते. वास छान येतो एकदम. चला आता मी सगळा पटकन असा गजरा करून घेते आणि गजरा झाल्यानंतर मग दाखवते. बघा किती छान झाले. तर हे बघा आपला छान असा गजरा तयार झालाय, वास एकदम भारी येतोय. आता मी छान हेअरस्टाईल करते आणि गजरा लावते. तर आता भेंडी कट करायला लागले मी. आणि हे बघा गजरा लावला, तर छोटासाच होता त्यामुळे जास्त काय असा पूर्ण गोल असा नाही झाला. तर हे भेंडीला मग अशी धुवून घेतलेली, तर तिला असं काढून कट करून घेते. आणि चॉपिंग बोर्डवर काही जागा पूर्ण नाही, त्यामुळे थोडीशी भेंडी कट केलेली आता कढईमध्ये घालून परतते आणि नंतर राहिलेली भेंडी ते नंतर वरून परतून घेते. काय पुरण चाललंय बाहेर
आता आम्ही तर आल्या म्हणून आता हे पायपा जोडायचं करायचं हे सगळं मला असं करायला लागत होतं. अशी कामं काढली का
सगळं हे करायला लावते ते, पण माणसाने डबल काम लावले.
त्या गड्याची कामं.
तर स्वयंपाक झाला माझा आणि आता मी खायला लागले कैरी. तर बघा तर कलमी आंब्याची कैरी आहे, इथं अर्धी अशीच ठेवली झाकून. खीर झाली, खिरीचं खीर झालेल्यामध्ये गूळ वगैरे मिक्स केला, भेंडी केली, नंतर इथं पोहे आहेत आणि रोट्या वगैरे झाले, सगळं आवरून झाले. आता मस्त अशी टी व्ही बघत बघत कैरी खाते. या तुम्ही कैरी खायला. काय खायला लागले? अंजीर पिकले, पिकले होते, काढा की काढा बघू.
पक्ष्यांनी खाल्लेलं खायचं नसतं तसं, पण राहू द्या, खाते तर खाऊ द्या,
पिकले कुठलं कचच आहे पण ते ठेवत नाही ते पक्षी.
खातेत पटकन.
पक्ष्यांचं आवडीच आहे वाटतं अंजीर.
आता अंजीर जरा हे व्हायला लागले, पाण्यात चांगले यायला लागलेत. आणि बघ किती छान सूर्य तिकडे दिसायला लागले.
पिकले आता, कुठलं ते आता
तर आमच्या इकडे छान असा पाऊस झाला मगाशी. चिक्कू पण लागलाय ना, मी एक बघितला होता, मी चिक्कू चिक्कू मी बघितला असं वाटत होतं हो. एक मी असं बघितलंय हो, वरून दिसला होता मला एक कुठं तरी इथून असा बघितला होता.
मोठा आहे का फार?
तर
पाहिजे तिकडं असेल तर तेवढं
हे बघा इथं इथून दिसला तरी म्हणला ना मी बघितला होता.
कुठला नाही हो.
वरून दिसतोय, कट्ट्यावरून दिसतोय. इथं उंच आहे ना, हे बघा इथे एक चिक्कू आहे आणि झाडाला पेरू. तर रोज संध्याकाळी आम्ही रतीब लावल्यासारखा लावलाय. पाच साडेपाच वाजता पेरू खायचा है ना.
खाली बघायचं पहिलं, मग वर बघायचं.
मग काय तर घाण,
घाणीत न घाणीचं काय धुवायला येते किडे बिडं मग
मग <laughs> साप. इथं पण मिरची आहेत की, मिरचीचं रोप लावलंय.
बेडूकच आला पायाखाली.
आहेत की पेरू अजून. हे बघा इथं पिकलंय, मी काढते पेरू, थांबा माझा व्हिडिओ काढा. ते बघा इथं पण पेरू, ते बघा तिथं पिकलंय, हा इथं पण पिकलाय. आणि पाऊस पडल्यामुळे पाणी कसं पडतं. तुम्ही खाणार आहे ना? हा तुम्ही खाणार आहे का?
काळी कशाने दिसायला लागली? सूर्य आला म्हणून.
सूर्य आलाय ना, काय तिथं हे असतं, काय म्हणते त्याला, फोकस. तुम्ही खाणार आहे का?
नाही.
नाही खात? ओके, आहे तोपर्यंत खायचं, त्याला काय होईल. बस झाले तीन तीन. मला कसा कच्चा आवडतो, संकेतला हा देऊ तुम्ही हा दादा दादा पण खाते की, देऊ का एखादा दादा?
कप कप सगळ्यांना खायचा थोडा, अर्धा अर्धा एक एक एक.
हा हां खाण्याचा हा कुठे काय संपलं वाटतं पेरू आता.
सूर्य पण घेतला मी याच्यातून झाडातनं, मस्त वाटतंय.
छान दिसतोय ना, मस्त दिसतोय. पण आता दिसतोय का एखादा तिथं तुम्हाला पानाच्या ते बघा तिथे काय. आणि
मस्त सगळे एकदम कुठलं संपते.
राहू दे तीन बाद झाले, त्यातलं थोडं थोडं.